झाला. दरवर्षी आम्ही असे अभूतपूर्व कार्यक्रम, त्यामध्ये विविध कार्यक्रम आमचे इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांकरता, इंजिनिअरिंग प्रोफेशनल करता आणि नवीन जे डिप्लोमा झालेले आहेत ते डिप्लोमानंतर त्यांना डिग्री करता, अशा वेगवेगळ्या स्टेजेसच्या विद्यार्थ्यांना, प्रोफेशनलना या संस्थेमार्फत आम्ही कार्यरत आहोत. आमचे संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर मोहन देशपांडे हे 15 सप्टेंबरचा जो कार्यक्रम आहे आमचा, त्याच्याबद्दल विस्ताराने आपणास माहिती दिली. आपणा सर्वांचे स्वागत आहे आमच्या संस्थेतर्फे. धन्यवाद.
धन्यवाद. The Institution of Engineers Solapur शाखेच्या वतीने आम्ही 57वा इंजिनियर्स डे 15 सप्टेंबर रोजी साजरा करीत आहोत. या दिनाचं औचित्य म्हणून या आमच्या IEI संस्थेतर्फे आम्ही मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या इमिनंट इंजिनियर अवॉर्ड्स हे सुरू केलेले आहे. या अवॉर्ड देण्याचा मेन उद्देश असा आहे की या आमच्या IEI कमिटीमध्ये अकॅडमिक आणि इंडस्ट्री याचा दोन्हीचा चांगला समन्वय वाढावा आणि दोघांच्या ज्ञानाचा, अनुभवाचा उपयोग आपल्या समाजाला व्हावा आणि त्याला उत्तेजना मिळावी म्हणून हे अवॉर्ड आम्ही सुरू केलेले आहे. हे अवॉर्ड्स आम्ही जे काम जे करतो, अशा 15 इंजिनिअरिंगच्या शाखा आहेत. त्या 15 इंजिनिअरच्या शाखेतर्फे कार्यक्रम करतो की जसं मेकॅनिकल इंजिनिअरिंग आहे, सिव्हिल इंजिनिअरिंग आहे, कॉम्प्युटर आहे, इलेक्ट्रॉनिक्स आहे, इलेक्ट्रिकल आहे, टेक्स्टाईल आहे, केमिकल आहे, एरोनॉटिकल आहे. या अशा सर्व शाखेच्या अंतर्गत विविध इंजिनियर्स आणि अकॅडमिकमधल्या डॉक्टरेट तज्ज्ञ मंडळीतर्फे आम्ही कार्यक्रम आयोजित करत असतो. तर या आपल्या solapur मध्ये मधील जे इंजिनियर्स आहेत, जे वेगवेगळ्या क्षेत्रात आहेत आणि जे उत्तम काम करतायत आणि समाजासाठी सुद्धा भरीव योगदान देत आहेत, असे दरवर्षी आम्ही 7 जणाला हे अवॉर्ड पुरस्कार जे आहे ते आम्ही देत असतो. तर या वर्षीच्या पुरस्कारामध्ये आपल्या solapur चे प्रसिद्ध सिव्हिल इंजिनियर्स श्री किशोर चंडक यांचा त्याच्यामध्ये समावेश आहे. जॉईंट अग्रगण्य इंजिनिअरिंग डिझाईन या क्षेत्रातले प्रवीण असे इंजिनियर अरविंद पांढरे यांनाही यावर्षी आम्ही या पुरस्काराने सन्मानित करत आहोत. मेन म्हणजे विशेष Joint Director Industries, Government of India यातील त्यांचे डायरेक्टर जे आहेत ते सदाशिव सुरवसे हे सोलापुराचेच आहे आणि जवळपास त्यांचा एक 5000 इंडस्ट्रीशी त्यांचा संपर्क आहे. म्हणजे त्यांच्या अंतर्गत आपण असे भरीव काम करू शकतो आणि त्यांनाही आपण यावेळी हा पुरस्कार दिलेला आहे. तसेच आपल्या महाराष्ट्रामध्ये युनिक ज्याला आपण म्हणतो की पावडर मेटलर्जी जी तुळजापूर रोडला आहे, PP Patel powder metallurgy, त्याचे CEO Shri Keyur Patel यांनाही हा आपण तिथं पुरस्कार देत आहोत. त्याबरोबरच MSEBचे माजी टेक्निकल डायरेक्टर आणि आता सध्या जनता बँकेचे डायरेक्टर पण आहेत आनंद कुलकर्णी यांचाही त्याच्यामध्ये समावेश आहे. सोलापुरामध्ये ॲग्रिकल्चर संशोधन पण हे पुढे येत आहे. आपल्याला माहिती आहे डाळिंब संशोधनाचे नवीन युनिट सुरू झालेलं आहे आणि त्याचबरोबर मृदसंधारण विभाग आणि ॲग्रिकल्चर रिसर्च हा विभाग गेले कित्येक वर्ष कार्यरत आहे. तर तेथील इंजिनियर श्री रामचंद्र सांगलीकर यांनाही आपण अवॉर्ड देत आहोत. तसेच केमिकल इंजिनियर्स श्री विनय पटेल जे राधेश्याम इंडस्ट्रीचे संचालक आहेत आणि टेक्स्टाईल केमिकलचे उत्पादक आहेत यांना आपण या दिवशी सन्मानित करीत आहोत. आणि या पुरस्काराचं स्वरूप म्हणजे आपण जे विश्वेश्वरय्यांची जी पगडी जी प्रसिद्ध आहे ती विश्वेश्वराची पगडी, उपरणे, बुके आणि खास विश्वेश्वराचं शिल्प असलेला पुरस्कार जो आम्ही तयार करून घेतला, जो सोलापूरमध्ये सुद्धा उपलब्ध नाही, अशा पुरस्काराने त्यांना आम्ही सन्मानित करणार आहोत. आणि या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्रातील उद्योजक, शिक्षणतज्ञ, इंजिनियर अरविंद जोशी सर हे उपस्थित राहणार आहेत. आणि या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पंढरपूर येथील स्वेरी कॉलेजचे प्राचार्य आणि संस्थापक डॉक्टर PB Ronge, BB Ronge हे इथं उपस्थित राहणार आहेत.
बरोबर चालू आहे.
आणि त्याचबरोबर आमचे सर्व माजी अध्यक्ष त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तर त्या कार्यक्रमाला सोलापुरातील सर्वांनी उपस्थित राहावं असं मी आवाहन करत आहे. आणि त्या कार्यक्रमामध्ये सर्व solapur.